हे काका पुतण्यांचं एकत्र आले तर म्हणजे ते स्वतः खुर्चीसाठी एकत्र आलेले आहेत.
हां.
अनेक वर्षे त्या एका चव्हाण घराण्यामध्ये त्यांची खुर्ची आहे, पण त्या गावामध्ये एवढी हुकुमशाही दडपशाही आहे.
हां.
हे बाबासाहेब आंबेडकरांनी एकच मतदानाचा हक्क दिलेला आहे चन्नेकुप्पीकरांना.
महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपची ताकद आता वाढली आहे. आज श्रीशैल पाटील व मल्लाप्पा भोई यांच्या प्रचारार्थ मुगळी येथे जोरदार प्रचार करण्यात आला. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींशी संवाद साधले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत मुगळी येथे. मुगळी येथे अ, जिल्हा भाजपचे जिल्हा परिषद सदस्य अ, उमेदवार अ, श्रीशैल पाटील व पंचायत समितीचे उमेदवार अ, श्री मल्लाप्पांना भोई अ, यांच्या प्रचारात मुगळी येथे जोरदार असा प्रचार चालू आहे. घरोघरी अ, जाऊन गाठीभेटी होतात. ह्याच अनुषंगाने माजी जिल्हा परिषद सदस्य अ, राजू अण्णा खमलेटे आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडे जाणून घ्या नेमका मुगळीमध्ये त्यांना कसा प्रतिसाद भेटेल. सर, मुगळीमध्ये फिरताय, कशा प्रकारे प्रतिसाद वाटत आहे?
गेली पाच वर्ष जिल्हा परिषदेची संधी आम्हाला अप्पी पाटील साहेबांनी व दिल्यामुळं इथं भरपूर आम्ही सोमलिंग मंदिरचं देवस्थान असू देत, इथे रस्ते गटर्स असू देत, छान शेड असू देत, असे विविध सामाजिक क्षेत्रामध्ये कामं केलेलं आहे. त्याचप्रमाणे रमेश आरबोळे असतील, सरपंच लोकनियुक्त मल्लिकार्जुन आरबोळे असतील, सोमगुणांना आरबोळे असतील, त्याचप्रमाणे इथं भोसले असतील, धनवडे असतील, या सर्व लोकांचा भरपूर पाठिंबा आहे आणि विकास कामाच्या जोरावर आम्ही इथं मतदान मागत आहे. आणि या मुगळी गावात आ अजूनपर्यंत हायेस्ट मतदान या भाजप कमळ चिन्हावर होणार आहे असे मी आश्वासन करतो.
अ, तिकडे चन्नेकुप्पी गावात काका पुतणे अ, एकत्र आले, ह्याच्याकडे कशा प्रकारे पाहताय?
हे काका पुतण्यांचं एकत्र आले तर म्हणजे ते स्वतः खुर्चीसाठी एकत्र आलेले आहेत.
हां.
अनेक वर्षे त्या एका चव्हाण घराण्यामध्ये त्यांची खुर्ची आहे.
हम्म.
गेली जिल्हा परिषद बघा, कारखाना बघा, अनेक पंचायत समिती बघा, सगळं त्यांना स्वतःच्या खुर्चीसाठी ते एकत्र आलेले आहेत. आता त्यांना त्यांचा पराभव दिसत आहे.
हां. हां हां हां
गेली अनेक वर्षे चेन्नकुपीमध्ये मांडेकर असतील, कुरळे असतील, घेवडे असतील, अनेक लोक तिथं भदरगे असतील, सावंत असतील, भोसले असतील, ढेंगे असतील, जाधव असतील, अनेक लोक अय्यर असतील, अनेक लोक तिथं आहेत, पण त्या एकाही लोकांना त्यांनी खुर्ची दिली नाही.
हां.
तेच आमच्या अप्पी पाटील साहेबांनी मी बांधकाम कामगार, मी गौंडी काम करणारा माणूस, जिल्हा परिषद माझ्यासारख्या सर्वसामान्याला इथं दिले. त्याचप्रमाणे आमच्या भडगावमध्ये भोगाने म्हणून आहेत, त्यांचा नातू महागावचा लोकनियुक्त सरपंच आहे शिंदे माझे मित्र, असल्या लोकांना त्यांनी स गावामध्ये खुर्च्या दिल्या आहेत, सरपंचपद असू देत किंवा जिल्हा परिषद असू देत.
हां. हां.
पण चव्हाण कंपनीने स्वतःच्या खुर्चीसाठी किंवा स्वतःच्या अ, ह्याच्यासाठी स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी ती एकत्र आलेले आहेत.
हां
त्यांचे त्या दोघा एकत्र आल्यामुळे तिथले गावातील लोक अनेक कार्यकर्ते मारून हे करून केसेस स्वतः अंगावर घेऊन अनेक त्यांना अ, अनेक अ, जखम प्रसंग उद्भवलेले आहेत. पण अ, त्या गावामध्ये एवढी हुकुमशाही, दडपशाही आहे.
हां
हे बाबासाहेब आंबेडकरांनी एकच अ, मतदानाचा हक्क दिलेला आहे चनेकुप्पीकरांना आणि या सर्वांनी आम्ही चनेकुप्पीकरांना मतदारांना सांगू इच्छितो, आ- आताच त्यांची जी हुकुमशाहीने गमेंडी आहे, इतर लोकांना त्यांनी गावामध्ये मोठं करू दिलं नाहीत. त्या मतदानातूनच तुम्ही त्यांना प्रतिरोध द्यावं ही मी कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद.